नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे कशाच झाड आहे नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. चला पुढं चला, तुम्हाला दाखवतो अजून. आपलं शेत घरापाशीच लावलेलं आहे. गिन्नी गवत आहे मस्त. हां, हे गिन्नी गवत, चिचा, एक दोन तीन चार, इथं चार झाडं आहेत आणि समोर तर भरपूरच झाडं आहेत, चार पाच. हे बघा मागं माझ्या मागं लावलेलं आहे ते गिन्नी गवतच आहे. तर तुम्हाला अजून समोर दाखवतोय. आता आम्हाला काय करायचं आहे बघा, या आम्हाला दाखवतो एक चिखल आहे, खाली चिखल आहे. आता आम्हाला काय करायचं आहे, ही जी मागं दिसते ना, ही मोगडा केला, मोगडा मारलेला इथं क्लिअर काय दिसत नाही. हां, या ठिकाणी मोगडा मारलेला आहे. तर ह्याच्यावरती डायरेक्ट कडाळ शिपायचं, कडाळ शिपून द्यायचं डायरेक्ट. पाऊस पडला की उगून येत आहे. ये छकुल्या चा, ते मोबाईलला घाबरते बघा. हा नाही येत. तर जय जवान जय किसान. आजचाच ब्लॉग इथंच संपवतोय, भेटूया पुढच्या ब्लॉगला.